नमस्कार. आज आपण कर्म या संकल्पनेवर जरा सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे कर्म, कृती, प्रकार आणि परिणाम यावर आधारित काही अभ्यासपूर्ण माहिती आहे. आजचा उद्देश फक्त कर्माची व्याख्या समजून घेणं नाहीये, तर कृतीच्या पलीकडे काय आहे, म्हणजे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य यांचा कर्माशी काय संबंध आहे हे बघूया.
अगदी, कारण अनेकांना कर्म म्हणजे फक्त ॲक्शन किंवा केलेली कृती एवढंच वाटतं, पण या माहितीनुसार कर्माचा खरा अर्थ काय आहे की त्या कृतीमागे तुमचा हेतू काय होता आणि त्याचा परिणाम काय झाला, या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणजे काय केलं यापेक्षा का केलं आणि त्याचे पडसाद काय उमटले हे जास्त महत्वाचं.
हो, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आणि याच संदर्भात कर्माचे जे तीन प्रकार सांगितले आहेत, संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण, ते समजून घेणं महत्वाचे आहे, नाही का?
हो, नक्कीच. हे शब्द आपण ऐकलेले असतात, पण त्याचा नेमका अर्थ
आणि एकमेकांशी संबंध काय आहे हे या माहितीत छान सांगितलंय. जसं की संचित कर्म म्हणजे आपल्या सगळ्या मागच्या जन्मांचं एक कलेक्शन, बरोबर?
हां, एका बँक अकाउंटसारखं म्हणू शकतो.
हो, आणि मग त्यातून या जन्मासाठी जे वाट्याला येतं ते म्हणजे प्रारब्ध कर्म.
अच्छा, प्रारब्ध कर्म.
म्हणजे जे आपल्याला या जन्मात भोगावं लागतं.
अगदी. आपलं जन्मस्थान असेल, कुटुंब, आपली शारीरिक ठेवण किंवा आयुष्यात येणाऱ्या काही मोठ्या घटना या प्रारब्धाचा भाग असतात असं मानलं जातं. आणि काय आहे की हे बऱ्याच अंशी अटळ असतं असं या माहितीत म्हटलंय. ते भोगावं लागतं.
ओके, पण मग इथे एक प्रश्न येतो की जर बरंच काही ठरलेलं असेल तर आपल्या हातात काय आहे? म्हणजे आपलं स्वातंत्र्य कुठे आहे?
बरोबर. आणि तिथेच येतो तिसरा प्रकार, क्रियमाण कर्म. क्रियमाण म्हणजे जे कर्म आपण आत्ता करतो आहोत, ह्या क्षणी. आपल्या ज्या निवडी आहेत, आपले जे निर्णय आहेत, ते झालं क्रियमाण कर्म.
म्हणजे हेच ते कर्म जिथे आपल्याला निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे. अगदी. हे क्रियमाण कर्मच आपल्या भविष्यातल्या संचित कर्मात भर टाकतं आणि आपलं पुढचं प्रारब्ध घडवतं असं म्हणतात. म्हणजे जरी भूतकाळ बदलता येत नसला तरी भविष्य घडवण्याची संधी वर्तमानात या क्रियमाण कर्मात आहे.
वा, म्हणजे इथेच खरी जबाबदारी येते.
हो.
आणि मग हा सगळा संबंध लागतो त्या मूलभूत तत्वाशी, जसे कर्म तसे फळ.
बरोबर. हा कार्यकारण भावाचा नियम आहे. चांगलं केलं की चांगलं फळ, वाईट केलं की हां, म्हणूनच भगवद्गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाला काय सांगितलंय?
वाईट फळ.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
हो, म्हणजे कर्म करण्यावर तुझा अधिकार आहे, फळावर नाही.
अगदी. फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य म्हणजे जे नियत कर्म आहे ते करत राहावं.
म्हणजे प्रारब्ध काही गोष्टी ठरवत असलं तरी आपण त्या परिस्थितीला प्रतिसाद कसा देतो, कोणतं क्रियमाण कर्म करतो यावर बरंच काही अवलंबून आहे.
हो, अगदी. आणि हाच मुद्दा पुढे पुनर्जन्माच्या संकल्पनेशी जोडला जातो. म्हणजे या माहितीनुसार आपल्या कर्मांचा, विशेषतः त्यामागच्या हेतूंचा जो एकत्रित परिणाम असतो तो आपल्या पुढच्या जन्माची स्थिती ठरवतो.
म्हणजे चांगले कर्म केले तर चांगला जन्म, चांगली संधी.
हो, किंवा उन्नत स्थिती. आणि वाईट कर्म केले तर दुःख किंवा कदाचित कनिष्ठ योनींमध्ये जन्म मिळतो, अशी एक श्रद्धा आहे.
पण इथे गोष्ट खूप महत्वाची आहे. आपली खरी ओळख आपण काय बोलतो यावर नाही, तर आपण कसं वागतो यावर ठरते.
म्हणजे आपलं वर्तन, आपल्या कृती.
हो, स्वभाव, आपला हेतू हेच आपलं खरं कर्म दाखवतात. जसं प्रामाणिकपणे काम केलं की समाधान मिळतं, लोकांना फसवल्यास अविश्वास निर्माण होतो. हे तात्काळ फळ आहे.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय काढायचा? कर्म म्हणजे फक्त क्रियाप्रतिक्रिया नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ती एक खूप खोल आणि गुंतागुंतीची सिस्टम आहे, जिथे आपला हेतू, आपली निवड, आपलं कर्तव्य या सगळ्याला खूप महत्त्व आहे. अगदी बरोबर. कर्म म्हणजे केवळ नशिबाचा खेळ नाहीये, तर आपल्या आत्मिक प्रगतीचं, आपल्या विकासाचं एक साधन आहे. आणि ह्या माहितीत पुढे कर्मयोग, कर्मविपाक, कर्मातून मुक्ती अशा अजून खोल संकल्पना पण आहेत, ज्या या कर्माच्या चक्रातून बाहेर कसं पडायचं याचे मार्ग दाखवतात.
तर एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे की नाही?
नक्कीच. कदाचित आपण हा विचार घेऊन जाऊ शकतो की आज आपण जे क्रियमाण कर्म करतो आहोत ते उद्या आपल्यासाठी कोणतं प्रारब्ध निर्माण करत असेल आणि त्याबद्दल आपण किती जागरूक आहोत.